श्री स्वामी समर्थ. Shweta's Home मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ट्रेंडिंग असं असलेलं जे कानातलं आहे, तर ते बघणार आहोत. तर हे अशा पद्धतीचं इयरिंग जे आहे आणि ही वरती चेन आहे, अशा पद्धतीचं जे इयरिंग आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शे-, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला बघूया लागणारं साहित्य. तर लोटसमध्ये आपण हे जे इयरिंग आहे ते बनवलेलं आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे लोटसचा हा, अ, स्टोन. त्यानंतर घेतलेले आहे ही चेन बनवण्यासाठी, अ, मोतीची चेन. त्यानंतर घेतलेले आहे लटकनसाठी रेड कलरचे लटकन मणी. त्यानंतर घेतलेले आहे, अ, ग्रीन कलरचा क्रिस्टल मणी, जो की आपण इथे, अ, लास्टला एंडिंगला यूज करणार आहोत. त्यानंतर घेतलेले आहेत मोती आणि, अ, ह्या ज्या आहेत लटकन बनवण्यासाठी, अ, गुंजा. तर चला सर्वप्रथम आपण, अ, जो लोटसचा पॅच आहे त्याच्यासाठी बेस तार बेस रेडी करून घेणार आहोत. तर मी इथे घेतलेली आहे बेस तार. बेस तारीला आपण मिनिमम एक, एक दोन इंच इथे मी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण ह्या बेस तारीवर, अ, बेस तयार करून घेणार आहोत इयरिंगचा. असं मी इथे बेसचा हा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता याला आपल्याला काय करायचं आहे, इथे थोडंसं बेंड करून टर्न करायचं आहे अशा पद्धतीने आणि ह्याला इकडे आपल्याला अशा पद्धतीने तार वाकवून घ्यायची आहे. बघू शकता हा जो आहे आपला, अ, बेस तयार झालेला आहे कानातल्याचा. तर याला आता आपण ह्यावर पॅक करून घेणार आहोत. पॅक करण्यासाठी आपण वापरणार आहोत गेज तार. झिरो पॉईंट थ्री एम एमची गेज तार मी इथे, अ, यूज करत आहे. तर मी इथे झिरो पॉईंट थ्री एम एमची गेज वायर घेतलेली आहे. आता आपण, अ, हा बेस आणि हा जो, अ, पॅच आहे आपला लोटसचा तो यावरती अटॅच करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर याला आपल्याला बॅक साईडने असं ठेवून पॅक करायचं आहे.
दोघं आपण तार टर्न करून ते पॅक करून घेणार आहोत पॅचला. एक्स्ट्राची जी तार आहे ती कट करून टाकणार आहोत. आणि बेस तारेला आपण पॅचवरती अशा पद्धतीने ठेवणार आहोत, जेणेकरून जे आपण कानात वेअर करणार आहोत त्या शेपनुसार आपल्याला इथे बेस पॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर मी इथे बेस ठेवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला बेस तार आणि पॅचला अटॅच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथे बेस तारेवर जे आहे पॅच ते आपलं पॅक करून घेतलेलं आहे. तर आपण आता काय करणार आहोत, जे खाली लटकन आहे ते इयरिंगचे ते बसवून घेणार आहोत. एक मी दोन मोती टाकलेले आहे आणि एक लटकनमध्ये रेड कलरचा मोती टाकलेला आहे. तर त्यासाठी मी काय करणार आहे की जे मोती आहेत त्यामधून आपल्याला असं लटकन रेडी करायचं आहे, जे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत आलेली आहे. तर काय करायचं, मोती घ्यायचा, जी आपल्याकडं जी ही नथांसाठी वापरली जाणारी गुंजाची तार आहे तर ती घेणार आहोत. त्यातून तो मोती ओवून घ्यायचा अशा पद्धतीत आणि पकडणी जे तार आहे ती पकडायची एकदम मोतीच्या फेसला, फेस टू फेस, आणि एक राऊंड मारून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने बघू शकता आपलं हे लटकन रेडी झालेलं आहे. आणि एक्स्ट्राची जी तार आहे आपण ती कट करून टाकणार आहोत. अशा पद्धतीने हे लटकन आपलं रेडी झालेलं आहे. आणखी एक लटकन मी इथे रेडी करून घेतलेलं आहे आणि एक मोती, त्यानंतर रेड मणी, त्यानंतर पुन्हा मोती अशा पद्धतीने मी इथे ओवून घेतलेलं आहे खालच्या साईडला आणि आपण त्याला पॅक करून घेणार आहोत तिथे अशा पद्धतीमध्ये. बघू शकता जे आपलं मोती आणि लटकन आहे ते अशा पद्धतीने दिसणार आहेत. खालच्या साईडला थोडंसं लूजमध्येच ठेवणार आहोत आपण आणि याला इथे आपण पॅक करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने मी इथे लॉक करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राची जी तार आहे आपण त्याची कट करून टाकणार आहोत. अशा पद्धतीने हे जे कानातलं आहे आपलं ते रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याला जी सेपरेट अशी चेन आहे ती आपण अशा पद्धतीने वेअर करायची. यामध्ये जी की वेल टाईप आपण यूज करणार आहोत. अशा पद्धतीमध्ये मी इथे जी चेन आहे ती बसवून घेणार आहे. आता आता आपल्याला या चेनला खालच्या साईडला लटकन जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर मी इथे जी आपली गेज वायर आहे तीच घेतलेली आहे. तर या चेनला मी खाली तार अटॅच करून घेतलेली आहे. आता या तारेमध्ये आपण ग्रीन कलरचा जो क्रिस्टल मणी आहे तो ओवून घेणार आहोत आणि मोतीमध्ये एक मोती आपण ओवून घेणार आहोत. त्यानंतर रेड कलरचं हे जे लटकन आहे ते ओवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि इथे आपण एंडिंगला सगळं ओवून झाल्यानंतर इथे या तारीचा देखील एंडिंगला क्रॉस करून घेणार आहोत अशा पद्धतीमध्ये. आणि एक्स्ट्राची जी तार आहे आपण ती कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आपले छान असे इयरिंग रेडी झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते. यामधून याला आपण इथे अशा प्रकारे ओवून घेऊ शकतो. आता हा जे इयरिंग आहे त्याचं पाठीमागच्या साईडचं जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं दोन्हींच्या सारखेच एक्स्ट्राची बेस तार आहे ती कट करून टाकणार आहोत. असे हे फॅन्सी इयरिंग आपले रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे इयरिंग आपले रेडी झालेले आहे. तुम्हाला हा इयरिंगचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा ज्यांना असे ट्रेंडिंग कानातले आवडतात त्यांना. Thanks for watching.